नमस्कार, आईची पाककृती Marathi मध्ये आपलं स्वागत आहे मैत्रिणींनो. आपल्या मासवडीच्या रेसिपीसाठी तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुम्हा सर्व मैत्रिणींचं खूप खूप धन्यवाद. आज आपण पाहणार आहोत मासवडीसाठी लागणारी आमटी. आमटी तयार करण्यासाठी मी इथे एक मोठं पातेलं घेतलं आहे मैत्रिणींनो. त्यामध्ये तेल घातलं आहे. तेल आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यामध्ये जिरी, मोहरी आणि कढीपत्ता घातला आहे. छान असं फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला सुकं खोबरं आणि लसणाचं वाटण. याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. ते भाजून लसणासोबत बारीक करून आपण यामध्ये घालून घेतलं आहे. छान असं फ्राय झाल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे कांदा लसूण मसाला. हा आपला घरगुती कांदा लसूण मसाला आहे मैत्रिणींनो, आपल्याकडे जो असेल तो आपण इथं वापरू शकता. आणि या मसाल्याची लिंक आपल्याला हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते. चॅनलला डिटेल असा व्हिडिओ अपलोड आहे, तो तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे धना पावडर घातली. मसाले छान असे फ्राय होऊ द्यायचे. कोणत्याही भाजीचा मसाला जितका छान फ्राय करू मैत्रिणींनो, तितकी छान चव त्या रश्श्यामध्ये आणि भाजीमध्ये उतरते. त्यानंतर आपण हा घालून घेतोय. थोडंसं पाणी घालून तयार केलेला मसाला आहे. यामध्ये आहे भाजलेले 4 कांदे, उभे चिरलेले 4 कांदे छान असे लालसर भाजायचे मैत्रिणींनो. त्याचबरोबर 2 चमचे हरभऱ्याची डाळ छान अशी लालसर भाजून घ्यायची आणि कांद्यासोबत वाटून घ्यायची, म्हणजे आमटीला छान असा घट्टसरपणा येतो आणि चवही तितकीच छान अशी लागते. नक्की ट्राय करा. मसाले छान असे फ्राय होऊ द्यायचे, तेल सुटेपर्यंत मसाले छान असे फ्राय होऊ द्यायचे मैत्रिणींनो. आणि नंतरच त्यामध्ये पाणी ॲड करायचे. आपल्याला किती रस्सा बनवायचा आहे, घट्ट पातळ कसा आवडतो त्यानुसार गरम पाणीच ॲड करायचं, म्हणजे रश्श्याला चव छान अशी येते. त्यानंतर यामध्ये घालून घेतलं आहे चवीनुसार मीठ. मिठाचं प्रमाणसुद्धा थोडंसं अंदाज घेऊनच घालायचं, कारण मासवडीच्या कोटिंगमध्ये सुद्धा बेसनामध्ये सुद्धा मीठ असतं, आतल्या मसाल्यात पण असतं आणि या रश्श्यात पण असतं, त्यामुळे तो अंदाज घेऊन मीठ घालायचं आहे. हे पहा, थोडीशी उकळी आल्यानंतर आपण मासवडीसाठी जो मसाला तयार केला मैत्रिणींनो, आतमध्ये जो घालण्यासाठी हा तो थोडासा रश्श्यामध्ये घालायचा. या मसाल्यामध्ये पांढरे तीळ असतात, भाजलेले शेंगदाणे, सुकं खोबरं आणि लालसर असा कांदा, त्याचबरोबर लसूण आणि खोबरंसुद्धा घालून घेतलेलं असतं. ती रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य एकदा भेट द्या. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.